नमस्कार मंडळी, कसे आहेत? मजेत आहेत ना? तर मजेतच असायला पाहिजे. तर बघा, इथे दुसऱ्या दिवशी माझी मॉर्निंग झालेली आहे. जरा बेटर वाटतं आहे मला. तर इथे बघा, मी चहा आणि शंकरपाळे घेतले आहे. तर इथे मी माझा नाश्ता करून घेते आणि ते जे शंकरपाळे आहेत ते माझ्या फ्रेंडने दिले आहे. खूप छान झालेले होते, एकदम खुसखुशीत. तर मी ती रेसिपी बनवणार आहे, त्यांच्याकडून विचारणार आहे ती रेसिपी. खूप अगदी खुसखुशीत झालेली होती ती शंकरपाळी. आणि मी मैद्याची बनवते, पण त्यात त्यांनी रवा टाकलेला होता, तर ते अगदी वेगळेच झाले होते.
ॲव्हिस आहे बाळा ते, हे ना? O V U L E S, ॲव्हिस.
मी try करणार आहे. त्यानंतर इथे बघा, आयुषचे काही इश्यू होता अभ्यासाचा, त्याला कोणता एक वर्ड येत नव्हता, तो तेच तो मला विचारत होता. त्यानंतर बघा, इथे मी माझी आंघोळ वगैरे करून घेतली. आंघोळ वगैरे झाली माझी. आंघोळ केली का बघा कसं फ्रेश वाटतं आपल्याला, एकदम फ्रेश मॉर्निंग. तोपर्यंत स्वयंपाक रेडी झालेला होता. नंतर मग मी नंतर थोडा वेळ थांबले. त्यानंतर मी काही मध्ये शूट वगैरे काही केलेलं नाही आहे. अशा दिवसात बघा आपल्याला बरं नसतं वाटत, त्यामुळे आपल्याला कंटाळवाणा येतो आणि आपल्याला त्रास पण होत असतो. आंघोळ वगैरे करून झाल्यावरती मी इथे मग जेवण करून घेतलं लगेच. दुपारचे दीड वाजलेले आहे बघा इथे. मी इथे बघा जेवण करते आहे. तर जेवणामध्ये होती फ्लावरची भाजी आणि चपाती, तर तेच मी इथे जेवत आहे. तर तुम्हाला माझे व्लॉग कसे वाटते तर नक्की कमेंट्स करून सांगा. व्हिडिओवर नवीन असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करायला विसरू नका. काही चुकत उकत असेल तर मला माफ करा. तुमचा सपोर्ट आणि आशीर्वाद माझ्याबरोबर असाच राहू द्या. मी माझ्यात आणखी इम्प्रूव्ह करण्याचा प्रयत्न करणार आहे आणि मी ते कर म्हणजे माझे ते तसं चालू आहे की मी काहीतरी तुम्हाला तुमच्यासमोर चांगलं घेऊन यायचं. लवकरात मी एकदम प्रिपेअर आणि व्यवस्थित होऊन चांगले असे व्लॉग तुम्हाला आवडतील, तुम्हाला ते बघू वाटतील असे घेऊन येणार आहे. आत्ता काही चुकत असेल तर मला माफ करा. चला तर बघा, इथे माझं जेवण वगैरे झालेलं आहे. त्यानंतर डिरेक्टली मी हा संध्याकाळी व्लॉग घेतलेला आहे. इथे खाली मुलं खेळत होते, तर तेच त्यांची एक छोटीशी क्लिप मी घेतलेली आहे, कारण की खूप बोर होत होतं आणि मी काही शूटही केलं नव्हतं. पण मला तुम्हाला व्लॉग द्यायचं होतं, छोटा का होईना, म्हणून मी इथे एक ही मुलं इथे खेळत होते, तर ही एक छोटीशी क्लिप घेतलेली होती. आयुष घरी नव्हता, आयुष क्लासला गेलेला होता. ही बघा स्वरा आहे, कशी बघते वरती, मी तिला वरतून बोलत होते तिच्याशी. तर शेजारीच राहते आमच्याही. बघा हे बालपण कसं असतं, लहानपणीच हे असं एन्जॉय करता येतं आपल्याला, मनासारखं जगून घेता येतं. मोठं झाल्यावरती जबाबदाऱ्याने नाही आपल्याला काही गोष्टी हे ज करता येत, पण आपण मोठं झा झालं किंवा छोटं असो बघा, काही गोष्टींचं कसं असतं, सगळं आपल्यावर डिपेंड असतं. आपण आपल्यातलं बालपण कधी हरवून द्यायचं नाही बघा. आपल्यात एक छोटं मूल दडलेलं असतं, आपण ते नेहमी नेहमीच जागृत ठेवलं पाहिजे आणि खुश आणि आनंदी राहिलं पाहिजे. जास्त मोठं आपण बनून विचाराने मोठं बनायचं, वयाने आपण मोठं होत असतो, पण आपलं जे आत मनातलं आपलं जे मन असतं ना, ते आपण लहान मुलासारखंच असं निरागस ठेवायचं. सगळ्याकडं आपल्या बघण्याचा दृष्टिकोन एकदम असा छान आणि निरागसच असला पाहिजे. आपल्याला बघून कुणाला तरी एक स्फूर्ती निर्माण झाली पाहिजे किंवा आपल्याला बघून कुणाला तरी काहीतरी करण्याची इच्छा निर्माण झाली पाहिजे, असं आपण आपल्या आयुष्यात वागलं पाहिजे. त्यातले तर मी काही एवढी हे नाही आहे, तुम्ही माझ्यापेक्षा सुज्ञच आहात सर्व, पण एक त्या दृष्टीने आपले पाऊल पडावेत असं मला वाटतं. तर इथे बघा आयुष बनवत आहे ठेचा. त्याला ती सकाळी खाल्लेली फ्लावरची भाजी नंतर रात्री संध्याकाळी जेवणामध्ये नको होती. तर बघा म्हणजे कसं आहे, हिरव्या चटणीचं त्याने इथे त्याने स्वतःने मिरची लसूण घेऊन स्वतःने ठेचा बनवलेला आहे बघा, आणि ते तो खाण्यासाठी घेत आहे. भाजी नको होती त्याला म्हणून. तर असं कधीतरी त्यांच्या आवडीचं पण खाऊ दिलं पाहिजे आपण. आपण त्यां म्हणजे आवडीचं म्हणजे असं आवडीचंच असं देतो आपण, पण हे तिखट वगैरे खाणं चुकीचं आहे, पण कधीतरी चालतं. हे तर मस्त एन्जॉय करत आहे टी व्ही बघत तो त्याचं जेवण. माझं जेवण झालेलं आहे, मी काही जास्त हेवी जेवण नाही केलेलं. दुपारी खाल्लेलं तेच मला काही काम नसल्यामुळं पच पचन झालेलं नाही. चला तर बाय.